नमस्कार, नम्रता आज रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत. तर आज आपण श्री ganesh chaturthi विशेष मावा, खवा किंवा कंडेन्स मिल्क याचा अजिबात वापर न करता तोंडातच विरघळणारे असे बेसनाचे मोदक पाहणार आहोत. अगदी 15 मिनिटात हे मोदक तयार होतात. गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी हे मोदक उत्तम पर्याय आहे. बाहेर मार्केटमधून महागडे मोदक घरी आणून त्याचा नैवेद्य श्री गणेशाचरणी अर्पण करण्यापेक्षा अशा प्रकारे अगदी 15 मिनिटात झटपट घरगुती साहित्यात तयार होणारे असे बेसनाचे मोदक उत्तम पर्याय आहे. अगदी नवशिकेही सहजरित्या बनवू शकतील इतकी सोपी रेसिपी मी तुम्हाला शेअर करत आहे. तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निःशुल्क आहे. आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर मग झटपट असे बेसनाचे मोदक बनवायला सुरुवात करूया. बेसनाचे मोदक बनवण्यासाठी इथे मी जाड बुडाची कढई गरम करत ठेवली आहे. आता तर आपण 2 छोटे चमचे तूप घालूया. आता तूप व्यवस्थित विरघळून घेतल्यावर लगेचच त्यामध्ये 1 वाटी रोजच्या वापरातील बेसन घालूया. इथे मी 1 वाटी बेसनापासून मोदक तुम्हाला बनवून दाखवणार आहे. आता बेसन गॅस बंद करून अगदी अशा प्रकारे दाबून दाबून व्यवस्थित भाजून घेऊया, म्हणजे ते आतपर्यंत भाजले जाते. साधारणतः 1 ते 2 मिनिटांनंतर पाहू शकता बेसनाने सर्व तूप शोषले आहे. अजून हे मिश्रण आपल्याला साधारणतः 7 ते 8 मिनिटे अगदी व्यवस्थित खरपूस त्याचा सुवास येईस्तोवर भाजून घ्यायचे आहे. आता जे राहिलेले आपण तूप आहे जे बाजूला ठेवले ते आता सर्वच्या सर्व बेसनामध्ये घालूया, व्यवस्थित भाजून घेऊया. त्याचा सुवास अगदी घरभर दरवळला पाहिजे इतपत आपण बेसन व्यवस्थित भाजून घेणार आहोत. बेसन भाजून घेत असताना सतत ढवळत राहायचे आहे आणि दाबून दाबून भाजून घ्यायचे आहे, म्हणजे ते एकसारखे भाजले जाते, अजिबात कच्चे राहत नाही. आता साधारणतः 6 ते 7 मिनिटांनंतर पाहू शकता बेसनाचा रंग बदलला आहे आणि अगदी बेसनाने सर्व तूप शोषले आहे. आता आपण अशाच 2 ते 3 मिनिटे बेसन व्यवस्थित भाजून घेऊया. साधारणतः 7 ते 8 मिनिटांनंतर पाहू शकता बेसन अगदी खरपूस भाजले गेले आहे आणि त्यातून तूप रिलीज होत आहे. अशा प्रकारे अगदी तूप रिलीज होईस्तोवर बेसन व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे आणि त्याचा सुवासही दरवळतो आहे. आता लगेचच त्यामध्ये अर्धी वाटी डेसिकेटेड कोकोनट घालूया. इथे मी डेसिकेटेड कोकोनटचा वापर करत आहे, तुम्ही ओल्या खोबऱ्याचाही वापर करू शकता. आता साधारणतः 1 ते 2 मिनिटे बेसनाबरोबर डेसिकेटेड कोकोनट व्यवस्थित खरपूस भाजून घेऊया. आता डेसिकेटेड कोकोनट बेसनाच्या मिश्रणात घातल्यावर सतत ढवळून अशा प्रकारे अगदी दाबून दाबून भाजून घ्यायचे आहे, म्हणजे बेसनाचा कच्चेपणाही निघून जाईल आणि खोबरेही अगदी खरपूस भाजले जाईल. हे करत असताना गॅस मंदच ठेवायचा आहे आणि अशा प्रकारे मिश्रण तयार करून घ्यायचे आहे. पाहू शकता सर्व जिन्नस अगदी व्यवस्थित एकजीव झाले आहे आणि तूपही रिलीज होत आहे. आता ह्या स्टेजमध्ये त्यात आपण बारीक चिरलेले ड्रायफ्रूट्स घालूया. इथे मी काजू, बदाम आणि पिस्ता घेतले आहेत. तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट्स बारीक चिरून इथे घेऊ शकता. इथे ड्रायफ्रूट्स अगदी बारीक चिरून घ्यायचे आहेत, कारण मोदकाच्यामध्ये अगदी बारीक चिरलेले ड्रायफ्रूट्सच चांगले लागतात. जास्त जाडसर असे ड्रायफ्रूट्स ठेवायचे नाही. आता सर्व जिन्नस साधारणतः 1 मिनिटभर व्यवस्थित अशा प्रकारे एकजीव करून घेऊया, म्हणजे ड्रायफ्रूट्सही अगदी क्रंची होईस्तोवर साधारणतः 1 मिनिटभर त्याबरोबर परतून घेऊया. आता सर्व जिन्नस पाहू शकता अगदी व्यवस्थित परतले गेले आहेत. आता ह्या स्टेजमध्ये त्यात आपण अर्धी वाटी साखर घालूया. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकता किंवा पिठी साखरेचाही वापर करू शकता किंवा तुम्ही ह्या स्टेजमध्ये गुळाचाही वापर करू शकता. आता गॅस बंद करूनच साखर जेवढी जमेल तेवढी अगदी मिश्रणात अशा प्रकारे हलक्या हाताने एकजीव करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी 4-5 केशराच्या काड्या कोमट दुधात भिजवून घेतल्या आहेत, त्या आपण घालूया. जर केशर नसेल तर तुम्ही साधे दूध घातले तरी चालेल. आता दूध मिश्रणात घातल्यावर अशा प्रकारे गॅस बंद करूनच एकसारखे ढवळून घ्यायचे आहे, नाहीतर मिश्रणाच्या गुठळ्या होण्याची शक्यता असते आणि मिश्रण तळाशी करपण्याची शक्यता असते. आता पाहू शकता आपण मिश्रणाचा गोळा अगदी मऊसूत असा तयार झाला आहे. अशा प्रकारे मिश्रण कढईपासून वेगळे होईस्तोवर आपण सतत ढवळत राहूया. पाहू शकता मिश्रण अगदी घट्टसर आणि मऊसूत असे झाले आहे. अशा प्रकारे कढईपासून वेगळे होत आहे. आता त्यात आपण स्वादासाठी अर्धा चमचा वेलची पूड घालूया. वेलची पूड नेहमी शेवटीच घालायची आहे, त्यामुळे त्याचा स्वाद व्यवस्थितपणे टिकून राहतो. आता वेलची पूड व्यवस्थित एकजीव करून घेतल्यावर लगेचच आपण हे मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि पूर्णपणे थंड करून घेऊया. त्यानंतर हे मिश्रण पूर्णपणे गार झाल्यावर आपण त्याचे मोदक तयार करून घेणार आहोत. साधारणतः 10 मिनिटांनंतर मोदकाचे मिश्रण अगदी व्यवस्थितपणे थंड करून घेतल्यावर अशा प्रकारे हाताने एकसारखे करून घेऊया. त्यानंतर आपण त्याचे मोदक मोल्डमध्ये व्यवस्थित हे मिश्रण घालून मोदक तयार करून घेणार आहोत. आता इथे मी 3 मोदकांचा साचा घेतला आहे. त्याला अशा प्रकारे बोटाने तूप व्यवस्थितपणे लावून घेऊया, म्हणजे मोदक डिमोल्ड करताना व्यवस्थित डिमोल्ड होतो, म्हणून तुपाने व्यवस्थितपणे मोदकाच्या साच्याला ग्रीस करून घ्यायचे आहे. आता जे आपण मोदकाचे मिश्रण तयार करून घेतले आहे ते अशा प्रकारे त्यामध्ये घालायचे आहे आणि अगदी दाबून दाबून मिश्रण त्यामध्ये भरून घ्यायचे आहे. प्रत्येक खणात हे मिश्रण अगदी अशा प्रकारे दाबून दाबून भरून घेऊया. आता तळाची बाजू अगदी एकसारखी अशा प्रकारे करून घेतल्यावर आणि एक्स्ट्राचे मिश्रण काढून घेतल्यावर अशा प्रकारे अलगदपणे मोल्ड उघडून पाहूया. पाहू शकता किती परफेक्ट मोदक तयार झाला आहे. अशाच प्रकारे सर्व मोदक मी अगदी व्यवस्थितपणे तयार करून घेत आहे. पाहू शकता सर्व बेसनाचे मोदक मी तयार करून घेतले आहे. किती परफेक्ट मोदक तयार झाले आहेत. अशा प्रकारे तयार झाले कोणतेही महागडे साहित्य म्हणजेच मावा, खवा किंवा कंडेन्स मिल्क याचा अजिबात वापर न करता माव्याच्या चवीचे झटपट तयार होणारे असे बेसनाचे मोदक हे बाप्पाच्या चरणी अर्पण करून त्याचा तुम्ही आस्वाद घेऊ शकता. अगदी मऊसूत आणि तोंडातच विरघळतात. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निःशुल्क आहे आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच झटपट साध्या सोप्या अशा रेसिपीसह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.